नमस्कार मित्रांनो, कृषी विभागाच्या विविध योजनांचा आज मंत्रालयात आयोजित बैठकीत आढावा घेतला. राज्यात 99% पेरण्या पूर्ण झाल्या असून शेतकऱ्यांना द्यावयाची कृषीपूरक उपकरणे, निविष्ठा यांचे वितरण योग्य नियोजन करून तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात खरीप 2023मध्ये पीक विमा कंपनीने कारणे न देता अपात्र केलेली प्रकरणे पात्र ठरवून संबंधित शेतकऱ्यांना 31 ऑगस्टपूर्वी पीक विमा अदा करावा असे निर्देश दिले आहेत. या बैठकीस वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार हेही उपस्थित होते. त्याचप्रमाणे मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील 2023मधल्या खरीप व रब्बी हंगामातील प्रलंबित पीक विम्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्व मान्यवर लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन प्रलंबित खरीप व रब्बी 2023चा पीक विमा 31 ऑगस्टच्या आत वितरित करण्याच्या सूचना संबंधित पीक विमा कंपनीस दिल्या आहेत. तर हे होतं एक बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.